नमस्कार, मी सौ shilpa परा kulkarni, गट क्रमांक सहा, खुला गट आणि नाट्यछटेचं नाव आहे नसत्या चौकशा. राम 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 राम. काय म्हणताय, कुठं जाते? अहो देवळात जाते. राम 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 राम. अहो जरा देवळात जाऊन येते हो. बाई बाई बाई, या बायकांना ना उद्योग ना धंदा, नुसत्या चौकशा. तुम्हाला सांगते, मला अशा चौकशा करायला अजिबात आवडत नाही आणि सवडही नाही हो मला अशी. हा, अगदीच नाही असं म्हणत नाही. मी काय करते, चार दिवसांनी आमच्या शेजारच्या जोशी काकूंकडे जाऊन बसते. अहो काय होतं, जोशी काकूंकडे गेलं की त्यांना सगळ्या बातम्या कशा इत्तमभूत माहिती असतात. कुणी नवीन गाडी घेतली, कुणी बंगला घेतला, कुणाची निघून गेलेली सून परत आली, कुणाची सून माहेरी निघून गेली, कोणती मुलगी कोणत्या मुलाबरोबर फिरते हेही जोशी काकूंना अगदी नीट ठाऊक असतं. तेवढीच आपली ज्ञानात भर होते हो. नाही तर मला नाही हो आवड अशा गोष्टींची. आणि तुम्हाला सांगते, सवड तर अजिबात नाही. अधूनमधून आमच्या कोळीवाल्या मावशींना चांगला मलई घालून चहा देते आणि त्या चहाच्या घोटाबरोबर आमच्या गप्पा अशा रंगतात म्हणून सांगू. मग त्या सांगतात आपलं इकडचं तिकडचं, तेवढीच नवीन माहिती मिळते आणि अहो भिशीच्या वेळेला उपयोगी पडते. नाही तर बाकीच्या बायका ह्याच्या त्याच्याबद्दल बोलत राहतात आणि मी काय त्यांची तोंड बघत बसू का? कसं दिसतं ते तुम्ही तरी सांगा बरं म्हणून हो. नाही तर मला नाही हो आवड अशा गोष्टींची. आणि तुम्हाला सांगते, सवड तर अजिबात नाही. अहो आत्ता येता येता शेजारच्यांची कामवाली भेटली. काल जरा त्यांच्या घरात जोराचा काहीतरी आवाज झाल्यासारखं मला वाटलंच, म्हणून सुलीला म्हणजे त्यांच्या कामवालीला विचारलं तर तिने ही मोठी टेप लावली. तासभर असाच निघून गेला. एकेका एकावं ते नवलच हो. नवऱ्याला म्हणे नाद लागलाय ऑफिसमधल्या बाईचा. मग काय, सासूने मध्यस्थी करून कसं बसं प्रकरण थोपवून धरले. मुलाला चांगला दम दिला आईने, परत त्या भवानीच्या नादी लागशील तर बघ गाठ माझ्याशी आहे. आणि सुनेलाही सल्ला दिलाय हो सासूनं, सारखं ते फेसबुक इन्स्टावर बसण्यापेक्षा आणि सारखे ते असे असे करत सेल्फी काढण्यापेक्षा जरा मसाले बिसाले करायचं शिका म्हणून. बघू आता पुढे काय होतंय. म्हटलंय सुलीला, सांगू मला पुढे काय होतंय ते. म्हणाली सांगेन म्हणून. आता बघू कधी भेटते ते. नाही तर मला तरी मेलीला कुठं आवड आहे अशा गोष्टी ऐकायची. आणि तुम्हाला सांगते, सवड तर अजिबात नाही. आपण आपलं कसं रामनाम बरं आणि आपण बरं. राम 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 राम. अरे बापरे, ही रमा कुठं निघाली आहे? आणि बाई बाई बाई, काय तो तिचा तोरा आणि काय सेंटचा भपकारा, इथे वास येतोय. आणि लिपस्टिकचा रट्टा तर असा मारला की बाथरूमच्या ब्रशने घासला तरी निघायचा नाही. कुठं बरं निघाली असेल ही रमा? ए रमा रमा रमा.
आता बघितलं, नुसता असा हात दाखवला आणि निघून गेली. जरा मला सांगितलं असतं कुठं जाते काय करते तर काय बिघडलं असतं का? अहो मी काय गावभर करणार होते का? पण नाही, गेली निघून. पण कुठं गेली असेल रमा? आज काही सण नाही, वार नाही आणि एवढी नटून थटून कुठं बरं गेली असेल? मागणं तिची सासू येते, तिलाच विचारते, कुठं गेली हो रमा? काय तिचं गेट टुगेदर आहे? बरोबर, जाऊ दे जाऊ दे, करू दे हो मेकअप. आता या मुलींनी नाही मेकअप करायचा तर काय आपण करायचंय का? जाऊ दे जाऊ दे. गेट टुगेदरला गेली म्हणे. सासू पण कौतुकाने सांगते. अहो पण मला सांगितलं असतं तर काय बिघडलं असतं का? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, मला कुठं आवड आहे अशा गोष्टींची. आणि तुम्हाला सांगते सवड तर अजिबात नाही. मी आपली देवळात जाते कशी. अहो देवळात सुद्धा मजा असते. काल एक आजी भेटल्या देवळात, सारखं सुनेचं कौतुक करत होत्या. मला पाणी देते, लोणी देते, चहा देते, हे देते ते देते. मला जरा शंका आलीच होती, म्हणून त्या गेल्यावर शेजारच्या आजींना विचारलं तर त्या म्हणाल्या, अहो सून घरात पाणी सुद्धा विचारत नाही, नुसती बोलाची कडीनी बोलाचा भात. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपल्याला कुठं आवड आहे अशा गोष्टींची. आणि तुम्हाला सांगते सवड तर अजिबात नाही. जाते हो देवळात. राम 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 राम. कळलंच काही नवीन तर सांगेन हो पुढच्या स्पर्धेच्या वेळेला. तोपर्यंत बाय.